मित्रांनो नमस्कार. नांगरू स्वप्ने उद्याची या कार्यक्रमात मी Ajay Bhoir आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की सध्याची सगळी परिस्थिती पाहता, धावपळीचं जीवन पाहता, स्पर्धात्मक युग पाहता, एक गोष्ट प्रकर्षानं आपल्याला जाणवते की अलीकडच्या काळात जो आत्महत्येचा जो काही प्रमाण आहे तो वाढण्यात आलेला आहे. मग त्याचं मुळात नेमकं कारण काय आहे किंवा का माणूस असा टोकाचा निर्णय घेतो? कारण शेवटी तो आयुष्याचा संपवण्याचा निर्णय म्हणजे माणसाचा अखेरचा निर्णय असतो. तर बऱ्याचदा अशी परिस्थिती का उद्भवते, तर याला कारणं काय आहेत? मित्रांनो, तर अलीकडच्या काळात जर का तुम्ही पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की ह्यामध्ये जो काय आता आत्महत्येचा जो वयोगट आहे, सध्या 2023 ते 24 मध्ये आपण सरासरी पाहिली तर सामान्यतः 15 ते 35 ते 40 च्या दरम्यानला हा वयोगट आहे. तर ह्याची नेमकं कारण काय? तर पहिलं कारण जे आहे ते नैराश्य. मग नैराश्यासाठी जी असणारी कारणं आहेत, मग ती कारणं असतील, मग आर्थिक परिस्थिती असू शकते, शिक्षण असू शकते, तुमचं शिक्षण असू शकतो किंवा मग तुमच्या स्पर्धा परीक्षा असू शकतात, मग त्यामध्ये तुमचं प्रेम असू शकतं किंवा घरातील परिस्थिती असू शकते. या सगळ्या गोष्टींचा जर का आपण विचार केला, म्हणजे आपल्याला बऱ्याचदा लक्षात येत नाही की अरे यार, त्याचं सगळं उत्तम चालू होतं, त्याच्याकडे चांगला जॉब आहे, त्याच्याकडे चांगली नोकरी आहे, त्याला चांगला पगार आहे आणि मग हे सगळं असताना सुद्धा तो आत्महत्या का करेल ना? तर असा कधीही विचार करू नका मित्रांनो, कारण त्याचं एकच कारण आत्महत्येचं कधीच नसतो ना, कारण त्यालाही बरीच कारणं आहेत. तर एखाद्या माणसाकडं आपण पाहिलं, म्हणजे साधारण उदाहरण घेतलं तर तलाव पाहिलं, त्या तलावामध्ये एक बदक आहे समजा, आपण त्याला पाहिलं तर तो असा मस्त सुंदर आपल्याला बाहेरून लांबून दिसतो. पण मित्रांनो, पाण्याच्या खाली जे काय पाय त्याचे हलतात ना, ती त्याची घालमेल मित्रांनो त्यालाच माहिती असते. म्हणून एखाद्या माणसानं, मला सांगायचं हे आहे की एखाद्या माणसानं एखादा स्टेटस टाकला की बाबा, आणि त्या स्टेटस व्हॉट्सअपच्या स्टेटसवरून आपल्या लक्षात आलं की यार ह्यानं असं का स्टेटस टाकलाय, जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना त्या क्षणी त्याला फोन करा किंवा त्याला मेसेज करा की बाबा काय झालंय, संध्याकाळी तू भेट, आपण यावरती बोलू. कारण चर्चेने बरेच प्रश्न सुटतात. आणि मग भेटल्यानंतर मला सांगायचं आहे की ते माणसाचे दुःख जे काय आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे आहेत. आपण काय करतो, त्यानं तो स्टेटस पाहिला, आपण दुर्लक्ष करतो, पुन्हा त्याचा तसा स्टेटस असतो. कारण माणसं आता व्यक्त होत नाहीयेत, तर व्यक्त कुठं होत आहेत? तर तुम्हाला रील्सवरती स्टेटस असेल किंवा व्हॉट्सअपवरती असेल किंवा FBवरती असेल. कारण माणसं आता मनमोकळेपणानं माणसांशी बोलत नाहीत. मग जेव्हा तुमच्या असं लक्षात येईल तेव्हा तुम्हाला त्याची भेट घ्यायची आहे मित्रांनो.
आणि तेव्हा त्याला सांगायचं आहे की ठीक आहे, जे झालंय ते चुकीचं असो बरोबर असो, त्यावरती आपण फार न बोलता की आपण यावरती काहीतरी तोडून काढूया. कारण बघा मित्रांनो, एखादी वेळ निघून गेली ना की ती घटना ही टळून जाते. तर ते फार महत्वाचं आहे. आणि बऱ्याचदा आता असं होतंय की मुलं सांगत नाहीयेत. म्हणजे एखाद्या म्हणजे खरं तर मुलांनी आणि मुलींनी, तरुणांनी, तरुणींनी लक्षात घ्यायला पाहिजे की एखाद्या मुलाला मुलीनं किंवा मुलीला मुलानं फसवू नये मित्रांनो. त्यानं काय होतं, समोरच्या माणसानं त्याचं घर बांधून ठेवलेलं असतं स्वप्नात की यार तू, कारण ते एकट्यानं नाही ना, दोघांनी मिळून पाहिलेली असतात. मग त्या क्षणी त्याला असं वाटतं की यार माझ्या जगण्यात काय अर्थ आहे, आणि मग तो टोकाचा निर्णय घेतो माणूस. आणि बऱ्याचदा त्याआधी त्यांचे सायन्स ज्याला आपण म्हणतो की त्यांची जी लक्षणं आहेत तर ती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात असं नाही, पण असं जर का तुमच्या लक्षात येत असेल तर आपण त्याची भेट घेतली पाहिजे आणि आपण त्याच्याशी बोललं पाहिजे आणि त्यावरती काहीतरी मार्ग काढला पाहिजे. कारण मित्रांनो, ह्या गोष्टी आता सर्रास होत आहेत. म्हणजे अलीकडच्या काळात पाहिलं तर सध्या तरी दोन गोष्टींवरती जास्त प्रमाणात होत आहे आणि त्यामधलं पहिलं कारण जे काय ते मित्रांनो प्रेम आहे आणि दुसरं कारण जे काय असेल ते स्पर्धा परीक्षा वगैरे. तर मित्रांनो, कोणतीही स्पर्धा हे तुमचं यश ठरवत नाही खरं तर. कारण मला असं प्रामाणिकपणे वाटतं की कोणतीही स्पर्धा असेल, जर आयुष्याला तुम्ही स्पर्धा म्हणून बघत असाल, कारण आता स्पर्धेचं युग आहे, ह्या सगळ्या गोष्टी जरी ठीक असल्या तरी मला असं वाटतं की त्या स्पर्धेमध्ये सुद्धा तुमच्या जीवनाचं संघर्ष तर फार महत्वाचं आहेच आणि संघर्षाच्या काळात जो पाय रोवून उभा राहतो तोच यशाच्या शिखरावरती चढतो वगैरे, ह्या गोष्टी तितक्याच खऱ्या आहेत. पण ह्यासोबतच संघर्ष करत असताना ह्या स्पर्धेच्या वाटचालीला आपण जर का यात्रेचं स्वरूप दिलं तर तुम्हाला त्या संघर्षातून नैराश्य निर्माण होणार नाही, तर त्याही गोष्टीचा तुम्ही आनंद घेत पुढे जाल. मला सांगायचं आहे, कारण तुम्ही जे काही शिकलेले आहात त्याचा फायदा तुम्हाला उद्या होणार आहे हे निश्चित आहे. आणि प्रेमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर मित्रांनो, एखादी मुलगी सोडून गेली किंवा एखादा मुलगा तुम्हाला सोडून गेलाय तर त्यासाठी आयुष्य संपवण्यात काही अर्थ नाही. खरं तर प्रेम ही कोणाच्या मरण्याचं कारण असू शकत नाही. हां, प्रेम हे कुणाच्याही मरणाचं कारण असूच शकत नाही, कारण ते एक वेगळी भावना आहे, ते एक वेगळी गोष्ट आहे, ते एक वेगळं समाधान आहे, ते एक वेगळं अनुभव आहे. आणि ज्या गोष्टी समजून घेता येत नाही ज्याचा अनुभव आपल्याला येत नाही, ती गोष्ट त्या गोष्टीसाठी ठरलेल्या गोष्टींमधून आपण काहीतरी मार्ग शोधला पाहिजे. कारण आत्महत्या हा पर्याय कधीच नसतो मित्रांनो. आणि मला सांगायचं आहे, आणि अशा परिस्थितीत तुम्हाला माहिती आहे की तुमचा मित्र अशा अशा फेजमध्ये जातोय, त्याची परिस्थिती सध्या अशी आहे, तर तुम्ही त्याच्या खांद्यावरचा हात टाकलं पाहिजे, कारण त्या खांद्यावरचा हात त्याच्या मनावरचं बरंच ओझं कमी करतो मित्रांनो. ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि खरं तर ह्याच काळात सध्या आपल्याला माणसांची गरज असते, कारण जेव्हा तुमचं चांगलं चाललेलं असतं त्यावेळेस तुमच्यासोबत खूप लोकं असतात, खूप माणसं असतात. खरी मित्रांची कसरत, खरी मैत्रीची कसरत तर त्याच्या अडचणीच्या काळात असते. म्हणून अशा परिस्थितीत असताना मित्राला एकटं सोडू नका. आणि बघा, तुम्हाला कदाचित ह्या गोष्टीचा अनुभव सुद्धा येईल जर तुम्ही प्रयत्न केलात. आणि फार गरजेचे आहे, कारण माणसाने फक्त जगणं महत्वाचंच आहे का, तर कुणाच्या तरी जगण्याचं कारण बनणं सुद्धा ही खूप मोठी गोष्ट आहे. बरोबर आहे ना? म्हणजे तुम्ही कुणाच्या तरी जगण्याचं कारण बनता यापेक्षा दुसरं सुख काय असू शकतं असं मला प्रामाणिकपणे वाटतं मित्रांनो. म्हणून आत्महत्या हा पर्याय नसतोच, म्हणून त्यासाठी आपण काहीतरी मार्ग निवडला पाहिजे, कारण येत्या काळ हा आपलाच असणार आहे. ही भावना, हा आशावाद आपल्या मनामध्ये असला पाहिजे मित्रांनो. ते फार गरजेचं आहे. म्हणून मला असं सांगायचं आहे की एखादा माणूस जर स्वप्नांचं घर बनवत असेल तर त्या क्षणी तुम्ही दोघांनी मिळून जे ठरवताय त्या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करा, एकमेकासोबत एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करा. आणि माझा एक सल्ला आहे मित्रांनो, प्रेम करणाऱ्या माणसांसाठी, जर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात थांबत नसेल तर त्यांना अडवण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या व्यक्तीनं खूप आधीच जाण्याचा निर्णय घेतलेला असतो. फक्त एखादं निमित्त त्यांना पाहिजे असतं. कारण ज्या माणसाला तुमच्या आयुष्यात थांबायचं आहे ती माणसं मित्रांनो फक्त एका स्वारीनं विषय संपवतात. तर ज्यांना राहायचं नाही आणि तुम्ही जर का एक सॉरी बोलला नाहीत तर त्या फक्त एका स्वारीनं नातं तोडलं जातं आणि तोडतात ते तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे, कारण त्यांनी तो पुढचा प्रवास दुसऱ्या कोणासोबत तरी सुरू केलेला असतो. कारण हे तुमच्या आयुष्यातनं जाणं हे एका दिवसात ठरतं का? तर नाही मित्रांनो. म्हणून ह्यामध्ये नात्यांमध्ये प्रामाणिकपणा असणं गरजेचं आहे. त्याचं कारण मित्रांनो, कारण आत्ता बघा लग्न होणं अवघड गोष्ट आहेच, पण त्याही पेक्षा लग्न टिकणं अवघड गोष्ट झालेली आहे. त्याचं कारण हेच आहे की नात्यात सध्या प्रामाणिकपणा राहिलेला नाहीये. तो फार आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळतो आणि जी काही नाती टिकून आहेत ती फक्त याच एका गोष्टीवरती टिकून आहेत, प्रामाणिकपणा.
म्हणून मित्रांनो, मला सांगायचं आहे की आत्महत्या पर्याय असू शकत नाही. म्हणजे आयुष्य खूप सुंदर आहे यार, थोडंसं जगूया. जिंदा है जी लेते हैं. म्हणून मला असं सांगायचं आहे की आत्महत्या हा काही पर्याय निवडू नका. पाहिजे तर मला कॉल करा, मी माझा नंबर देणार आहे. पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला पर्सनली वैयक्तिक फोन करेन किंवा याहीपेक्षा तुम्हाला अजून काही मदतीचे क्रमांक माझ्याकडे आहेत, फोन नंबर्स आहेत, ते तुम्हाला देईन. आणि कृपा करून आणखीन एक गोष्ट आहे, जे क्राईम पेट्रोल, CID आणि ह्या सगळ्या गोष्टी बघतायत, ज्यांना खून केला जातो किंवा आत्महत्या करण्याचे जे प्रयत्न त्यामध्ये दाखवले जातात, त्याचं अनुकरण करण्याचं सुद्धा सध्या त्याचं सुद्धा फार प्रमाणात अनुकरण करण्यात येतं, हे आपल्या बातम्यांमध्ये किंवा आपण टीव्हीवरती पाहतच असतो. मधल्या काळामध्ये जेव्हा सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्या केली, तेव्हा सुद्धा खूप प्रमाणात लोक मानसतज्ञांना भेटत होती. एका मी वृत्तपत्रात वाचले होतं की त्या आत्महत्येनंतर सतत 15 ते 20 दिवस, महिनाभर केएम रुग्णालयात मानसतज्ञांकडे लोक जात होती, त्यांना फोन कॉल्स करत होती ह्याच्या मदतीसाठी की आम्ही काय केलं पाहिजे नेमकं. कारण आत्ताची परिस्थिती जी आहे ती प्रचंड धावपळीची आणि खूप तणाव प्रत्येकांवरती आहे. तर तणावमुक्त जगण्यासाठी एकच कारण आहे, तो म्हणजे आनंद. आणि मला असं म्हणायचं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे आणि आयुष्यात खूप मजा आहे यार, फक्त जगता आलं पाहिजे. म्हणून आत्महत्या हा काही पर्याय निवडू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.